लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद होईल अशी एक प्रेरणादायी कामगिरी समोर येत आहे. अतिशय कमी वयात दोन धावपटू मुलींनी तब्बल 1500 किलोमीटरची ऐतिहासिक धाव घेत विश्वविक्रमाच्या दिशेने झेप घेतली आहे. सिन्नर तहसीलमधील झापवाडी येथील 16 वर्षीय तन्वी विश्वास रसाळ आणि संजीवनगर येथील 13 वर्षीय तेजस्विनी पुरुषोत्तम सोलंके यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून ते Mumbai च्या गेटवे ऑफ इंडियापर्यंत 1500 किलोमीटर धावण्याचा निर्धार केला आहे. ही ऐतिहासिक धाव 11 डिसेंबर 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजता सुरू झाली. या अनोख्या कामगिरीमुळे तन्वी आणि तेजस्विनी यांची नोंद Guinness Book of World Record तसेच इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. इतक्या कमी वयात एवढ्या मोठ्या अंतराची धाव घेणाऱ्या त्या जगातील पहिल्या धावपटू ठरण्याची शक्यता आहे. इतक्या लहान वयात 1500 किलोमीटरची धाव घेणे ही अतिशय धाडसी आणि प्रेरणादायी गोष्ट आहे. तन्वी आणि तेजस्विनी यांची मेहनत, जिद्द आणि शिस्त पाहता त्या नक्कीच विश्वविक्रम प्रस्थापित करतील असा मला पूर्ण विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया अभिजित भालेराव यांनी दिली.
आज आपल्या महाराष्ट्राचे दोन धावपटू तन्वी विश्वास रसाळ, तेजस्विनी पुरुषोत्तम सोळंके या दोघी दिल्ली ते Mumbai म्हणजे 1500 किलोमीटर हे धावत पूर्ण करून एक विश्वविक्रम करताय. विश्वविक्रम असा की म्हणजे Guinness Book of World Record यामध्ये आपल्या देशाचं नाव हे दर्ज करण्यासाठी चाललेलं आहे. एक ऐतिहासिक विश्वविक्रम आहे. त्यासाठी या दोघी मुली दिल्लीपासून तर Mumbai पर्यंत एक रनिंगची एक विश्वविक्रम करण्यासाठी आलेले आहे. आता आपल्या त्या मालेगावच्या पुढं चांदवडमध्ये आलेले आहे. तर लवकरच आपण Mumbai ते दिल्ली हा जो प्रवास पूर्ण करून एक विश्वविक्रम बनवणार आहे आणि त्याची नोंद ही Guinness Book of World Record आणि इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे.
गिनीज वर्ल्ड रेकॉर्डधारक अभिजित विष्णू भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या ऐतिहासिक शर्यतीमुळे सिन्नर तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान उंचवला आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.